गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज एस टी स्टँड समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं कोल्हापूर जिल्ह्यात शिवसेनेचा खासदार असावा हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत शिवसैनिकांनी अक्षरशः जीवाचे रान केले आणि प्राध्यापक संजय मंडलिक यांना दोन लाख सत्तर हजार मतांनी निवडून दिले. यावेळी संजय येसादे या शिवसैनिकाने प्राध्यापक संजय मंडलिक विजयी होत नाहीत तोपर्यंत पायात चपला न घालण्याचा प्रण केला. यामुळेच उद्धव ठाकरेंनीही या शिवसैनिकाचं कौतुक केलं. पण खासदार संजय मंडलिक यांच्या पक्षबदलामुळे नाराज होऊन तीन लाख सत्तर हजार मतांनी त्यांचा पराभव करण्याचा प्रण याच शिवसैनिकाने जनगर्जना लाईव्हशी बोलताना व्यक्त केला आहे. या कट्टर शिवसैनिकाने आपला प्रण गेल्या लोकसभेला पूर्ण केला होता. या लोकसभेतही त्याचा प्रण पूर्ण होतो की नाही हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.
हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं की कोल्हापूर जिल्ह्याचा शिवसेनेचा खासदार झाला पाहिजे आणि या निमित्तानं लोकसभेच्या दोन हजार एकोणीसच्या सालामध्ये शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचा शिवसेनेचा उमेदवार म्हणून प्राध्यापक संजयदादा मंडलिक यांना उमेदवारी देण्यात आली आणि त्यानंतर माझ्यासारखा एकोणतीस वर्षे शिवसेनेचा निष्ठावंत राहिलेला कार्यकर्ता या कोल्हापूरची स्वाभिमानी जनता आणि तमाम मतदारांनी आदरणीय प्राध्यापक संजयदादा मंडलिक यांना दोन लाख सत्तर हजार मतांनी निवडून दिलं. आणि यावेळी मॅडम मी एक पण केलेला की शिवसेनेचे खासदार संजयदादा मंडलिक विजयी होणार नाहीत तोपर्यंत मी पायात चप्पल घालणार नाही. आणि तीन महिने या आजरा तालुक्यापासून कोल्हापूर जिल्ह्यापासून मुंबईपर्यंत मी अनवाणी फिरलो आणि दोन लाख सत्तर हजार मतांनी संजयदादा मंडलिकांना निवडून आणलं आणि त्यानंतर मी पायात चप्पल घातली. मातोश्रीनं सुद्धा उद्धव ठाकरे साहेबांनी मला लाईक केलं की तुमच्यासारखे निष्ठावंत शिवसैनिक आहेत म्हणून आज शिवसेना उभी आहे. हे सगळं झालं. दोन वर्षानंतर दोन अडीच वर्षानंतर संजयदादा मंडलिक या आमच्या सत्तेमध्ये राहिले, पण कोल्हापूर जिल्ह्याचा खासदार म्हणून त्यांनी लोकांच्या लक्षात राहील असं एकही चांगलं काम, लोकांच्या लक्षात राहील असं एकही विकास काम त्यांनी केलेलं नाही. आणि गेल्या दोन अडीच वर्षामध्ये स्वतःची संपत्ती झाकून ठेवायसाठी एकनाथ शिंदेच्या सोबत गेले आणि मातोश्री आणि शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्याशी गद्दारी केली आणि आता तेच गद्दार या होऊ घातलेल्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उभे आहेत. आम्ही कधीही काँग्रेसला मतदान केलेलं नाही, पण या गद्दारांना गाडण्यासाठी कोल्हापूरचा स्वाभिमान छत्रपती शाहू महाराज यांच्यासाठी आम्ही आता हाताला मत देणार आहे. आणि या संजय मंडलिकला आम्ही आजच सांगतो, या शाहू महाराजांची आज इथं सभा आहे, या सभेच्या माध्यमातून मी संजय मंडलिकांना सांगतो, दोन लाख सत्तर हजार मतांनी तुम्हाला मी निवडून आणलंय, आता तीन लाख सत्तर हजार मतांनी पाडल्याशिवाय गप्प बसणार नाही. हा शिवसेनेचा एक सर्वसामान्य शिवसैनिक बोलतोय, यांनी त्याचे बोध घ्यावा आणि कोल्हापूरची ही जनता छत्रपती शाहू महाराजांना दिल्लीत पाठवल्याशिवाय राहणार नाहीत, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन सुजलसह लता पालकर, गडहिंग्लज.